manoj jarange यांनी hyderabad gazette लागू करण्याच्या मागणीकरता उपोषण केलं. सरकारनेही hyderabad gazette लागू करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र या गॅझेटमुळे मराठा कुणबी दाखला मिळणं सोपं होण्याऐवजी पेच वाढवणारं ठरेल, असा अभिप्राय मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी दिलाय. हैदराबाद गॅझेटमुळे वंशावळ सिद्ध करणं अशक्यप्राय गोष्ट आहे, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र मिळू शकत नाही, असा दावा अभ्यासक sanjay lakhe patil यांनी केलाय. तर शिंदे समितीने शोधलेल्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदींपैकी अडतीस लाख नोंदींच्या आधारे जरांगेंच्या आंदोलनाच्या आधीच कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं होतं, असा दावा मराठा महासंघाचे अध्यक्ष rajendra kondhare यांनी केलेला आहे. याचे पुरावेही कोंढरेंनी समोर ठेवले आहेत. तर balasaheb sarade आणि vinod patil यांनीही कुणबी प्रमाणपत्रांबाबत तिढा निर्माण होणार असल्याचं म्हटलं. तर कोणत्या अभ्यासकांनी नेमकी काय मतं व्यक्त केली आहेत ते पाहूया.
जर आम्हाला वैयक्तिक नोंदी शोधायच्या त्या आम्ही शोधल्या, त्या अठ्ठेचाळीस हजार निघाल्या. वैयक्तिक नोंदी आणायच्या कुठून, वैयक्तिक नोंदीचा आधार घ्यायचा कुठून? आणि मी काल काय अधिकाऱ्यांशी बोललो तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की शेवटच्या ओळीमध्ये उल्लेख आहे, योग्य तो निर्णय आम्ही घ्यायचा आहे आणि आम्ही निर्णय कुठल्या आधारावर घ्यायचा, आम्ही रिस्क का घ्यावी? त्यामुळे राज्य सरकारने अधिकाऱ्यांना सूचना करत असताना सरसकटच्या सूचना कराव्या तरच याच्यामध्ये फायदा होईल, अन्यथा अठ्ठेचाळीस हजार किंवा त्या अठ्ठेचाळीस हजार कुटुंबाच्या सदस्यांच्या व्यतिरिक्त फायदा होणार नाही.
आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्यात मोठी अडचण जी सध्या चर्चा चालू आहे आणि ज्या पद्धतीचं hyderabad gazette उपलब्ध आहे त्यामध्ये समूहाची नोंद आहे, कुणबी म्हणून समूह आहे, परंतु त्यामध्ये नावं नाही आहेत वैयक्तिक, त्यामुळे वंशावळ सिद्ध करणं हे अशक्यप्राय कोटीतलं काम आहे. आणि हायपोथिकेशनवर कुठलंही न्यायालय कुठली गोष्ट मान्य करणार नाही. त्या काळामध्ये एवढी आमची लोकसंख्या होती ना, आता एवढी वाढली म्हणून आमची लोकसंख्या कुठे गेली, तर ती लोकसंख्या हा वेगळा भाग आहे. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक वंशावळच त्या ठिकाणी प्रस्थापित करावं लागेल आणि ती करता आली तरच तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आणि hyderabad gazette च्या द्वारे किंवा त्याच्या पुराव्यामधून आज तरी वंशावळ प्रस्थापित करता येत नाही, म्हणजे सगळ्यात मोठी अडचण आहे.
व्यक्ती जेव्हा अर्ज करायला जातो त्यावेळेला त्याला व्यक्तिगत नोंद जर देता आली नाही तर त्याला जातीचा दाखला मिळणार नाही, किंबहुना कुणबी जातीचा दाखला मिळणार नाही. मराठा वगैरे बाकी जातींना इतक्या नोंदी बघत नाहीत. मग या हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्या जिल्हा स्तरावरचं म्हटलेलं आहे की या भागात इतके कुणबी मराठा कुणबी राहतात वगैरे. त्याच्यावरून गाव पातळीवर जेव्हा व्यक्ती अर्ज करतो किंवा कुठलाही कुटुंबातला व्यक्ती अर्ज करतो तर त्याला गॅजेटचा आधार घेऊन असं काही सिद्ध करता येणार नाही, कारण त्याला व्यक्तिगत नोंदी आवश्यक असतात. आत्ताचा जर जातीचे दाखले देण्याचा जर या ठिकाणची प्रॅक्टिस बघितली तर.
नुसता जी आर हा तुमच्या कायद्याला आणि नियमाला सुपरसीड करत नाही. जी आर हा जस्ट लाईक गाईडलाईन असतो आणि शुद्धीपत्रक त्याच्या पुढची प्रोसेस असते. त्याच्या पुढचा जो टप्पा आहे की जो सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचा, हाच आज वादाचा मुद्दा झालेला आहे की obc चं म्हणणं आहे तो मिळणार आहे, जरांगेचं पण म्हणणं आहे. पण महसूल प्रशासनातल्या मी अनेक अधिकाऱ्यांशी बोललो, अनेक वकिलांशी आणि जात पडताळणीचे तज्ज्ञ जे आहेत, ज्यांनी वीस वर्ष ह्याच्यात काम केलंय, त्या सर्वांचं मध्ये ऐंशी टक्के लोकांचं मत असं आहे की हे जे काही डिस्कंटिन्यू झालेलं रेकॉर्ड आहे त्याच्यासाठी शासनाने sop करून ती रूल्समध्ये टाकली पाहिजे, तर ते कवर्ड होईल.
तर मराठ्यांना कुणबी ठरवण्यापेक्षा ईडब्ल्यूएस मधनं आरक्षण दिलं पाहिजे, अशी मागणी संभाजी ब्रिगेडचे pravin gaikwad यांनी केली.
समाजाचं ईडब्ल्यू एसचं आरक्षण महाराष्ट्र सरकारने थांबवलेलं आहे आणि हा एक मराठा समाजावर मोठा अन्याय झालेला आहे. ज्यावेळेस एसईबीसी हे हायकोर्टात स्क्रॅच होईल, होणारच आहे, कारण त्याला कुठलाही घटनात्मक आधार नाहीये, कायदेशीर आधार नाहीये, ते रद्द होईल त्यावेळेस परत ईडब्ल्यू एस कडे जायला लागेल. पण हे दोन तीन वर्ष मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांवर आणि तरुणांवर महाराष्ट्र सरकारने केलेला अन्याय आहे.